अनेक जण सकाळी उठल्याबरोबर ब्रश न करता पाणी पितात. काही जण याला आरोग्यासाठी फायदेशीर सवय मानतात, तर काहींच्या मते हे हानिकारक असू शकते. आपण या विषयावर सविस्तर चर्चा करणार आहोत आणि यामागील वैज्ञानिक तथ्यांविषयी जाणून घेणार आहोत. ब्रश न करता पाणी पिण्याचे संभाव्य फायदे. रात्री झोपेत आपल्या तोंडात लाळ जमा होते, ज्यामध्ये नैसर्गिकरित्या अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात. सकाळी ब्रश न करता पाणी प्यायल्याने ही लाळ पोटात जाते आणि पचनसंस्थेतील हानिकारक बॅक्टेरिया नष्ट करण्यास मदत करते. सकाळी रिकाम्या पोटी पाणी प्यायल्याने पचनक्रिया सुधारते आणि बद्धकोष्ठतेसारख्या समस्यांपासून आराम मिळतो. यामुळे शरीरातील विषारी घटक बाहेर टाकण्यासही मदत होते. रात्रीच्या आठ ते दहा तासांच्या झोपेनंतर आपले शरीर निर्जलीकरण म्हणजेच डिहायड्रेशन झालेले असते. सकाळी पाणी प्यायल्याने शरीराला पुन्हा ऊर्जा मिळते आणि निर्जलीकरण दूर होते. नियमितपणे सकाळी पाणी प्यायल्याने त्वचा चमकदार आणि निरोगी राहण्यास मदत होते.